दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 01 September 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडल्या जाणाऱ्या पाण्याचा विसर्ग जो आहे तो अजून कमी करण्यात आलेला आहे. आता सायंकाळी 7 वाजल्यापासून 15,000 क्युसेकनं नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग 16,600 क्युसेकचा आहे. तत्पूर्वी 21,600 क्युसेकनं पाणी सोडलं होतं. मात्र उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता 10,000पेक्षा कमी झालेली आहे. दौंडची आवक 9,922 क्युसेक इतकी आहे. त्यामुळे उजनीतून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण 103.79% इतकं भरलेलं आहे. हे धरण 111% भरता येऊ शकतं. धरणामधला एकूण पाणीसाठा 119.26 TMCचा आहे आणि धरणातलं उपयुक्त पाणी जे आहे ते 55.60 TMC इतकं आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत, सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत 3 मिलीमीटर पावसाची नोंद भीमानगरला झालेली आहे. उजनीतून सीना-माढा योजनेकरता 210, दहीगाव योजनेकरता 80, भीमा सीना जोड कालव्यात 200 क्युसेकनं, मुख्य कालव्यात 1600 क्युसेकनं, पॉवर हाऊस करता 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आता नदीपात्रातला विसर्ग हा 15,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.